जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कडमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. आज मी एवढी पागल झाली ह्या दोन कार्ट्यापायी. बघा, यांनी मला पागल करून सोडलेलं आहे. चला दाखवते तुम्हाला त्यांचं मस्ती बघा. आता मी सकाळपासनं हे आवरतच चालली, फक्त शाळेत गेले होते तेव्हापर्यंत डो डोकं शांत होतं माझंवालं. आणि आता पा, मी आराम केला, आता झोपली अगोदर, कारण हे लेकरांपायी का दिवस माझा असाच जाते यांच्यामध्ये. बघा, मी दाखवते तुम्हाला. बघा हे लोक काय करून राहिले. बघा बघा, हे दोन कार्टे कार्टे ए कार्टे व्हा. आ काय चालू आहे तुमचं? आ खेळणं. ए रिदान, तू काय करून राहिला? डिझाईन. हे बघा थर्माकॉलवर हा बघा कोणती डिझाईन बनवते. हा मंडळी, आ तुम्हा दोघांना की नाही मी हॉस्टेलमध्येच टाकते आता. थांबा, टाकू का? आ ओय, दोघांना हॉस्टेलमध्ये टाकू?
अरे यार, ये तूने क्यों गिरा दिया?
बघा यांची मस्ती पा. आणि ती बाई बघा नेकलेस, हा हिचा नेकलेस बघा, हा माझ्या भासऱ्यांनी आणला. हा कुठून आणला?
जम्मू कश्मीर.
जम्मू काश्मीर. हा जम्मू काश्मीर तोडला.
तुटला भी आजा.
अरे बापरे,
हे तुटला.
बघा माझ्या सियाचा नेकलेस बघा. हम्म तोडूनही टाकला. <laughs> माझे भा माझे भासरे गेले होते इथे. कुठे गेले होते बेटा? हम्म नाही ना रे
जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर.
मंडळी, मला काही नाव आठवत नाही आहे. माझे भासरे कुठे गेले होते, पण जिथे गेले होते तिथनं त्यांनी हा नेकलेस आणला. आणखीन काही आणले खेळणी या लेकरांसाठी. आणि हे दोघं कॉटे तुम्हा दोघांना माहिती आहे का, मी हॉस्टेलमध्येच नेऊन टाकते. थांबा. नाही नाही टाकणारच आहे मी. नुसते पागल करतात, नुसते पागल करतात.
चक्कर आ गई, चक्कर आ गई, चक्कर आ गई.
हम्म चक्कर आ गई. काय चक्कर आ गई? हा हे बघा एल पाळणं बघा या दोघांचं. नुसतं यांच्या मागे राहावं लागते मला दिवसभर. <laughs> माझे पुन्हा कामं पडले आहे मंडळी. बघा इथे कपड्यांचा ढीग लागलेला आहे. भांडे बघा माझीवाले. हा हे बघा, हे बघा भांड्यांचा ढीग बघा. बघा किती सारे भांडे आहेत माझे घासायचे. हां आता खा आता खाणं पिणं झालं आणि आता ह्या लेकरांना पाहा लागत आहे मला. ह्या ह्या दोन नमुन्यांना बघावं लागून राहिलं आहे मला. बिलकुल ऐकत नाही या तुम्ही दोघं जण.
नाही ऐकत.
हे बघा, हे थर्मोकॉल खेळत आहे, एक, एक पझल खेळत आहे. आताच मी पूर्ण पसारा आवरला. हां, हे बघा माझ्या, हे बघा, हे बघा फरशीवर काय लावून ठेवलं या लोकांनी. पूर्ण मला माझा कचरा लावून ठेवला आहे बघा. हम्म? आता मी समोरचा दार लावलेला आहे आणि यांना आतमध्ये खेळायला लावलं मी. आता करते मी कामं पटापट पटापट. आणि तुम्ही काय करता?
खेळता.
आ?
खेळते.
ऐ काय करता तुम्ही दोघं जण?
खेळता.
हम्म?
खेळता.
खेळता?
दादा.
यांनी बघा ही माझी दिवाल बघा कशी करून ठेवली बघा, पूर्ण स्टिक वगैरे लावून पेन्सिलचं वगैरे पूर्ण. एक तुम्हाला माझी दिवाल अशी चांगली दिसणार नाही बघा. हे बघा. हम्म?
तिकडची तर दाखवा मनाची रूमची.
हा, काही वाटत काय काय?
मदांची रूमची, मदांची रूमची तर हे तर दाखवा दिवाल.
अच्छा अच्छा, मधातल्या रूमची दिवाल दाखवा. थांबा ना, दाखवतो नाही. बघा बघा मंडळी, बघा बघा कसा करून ठेवली माझी दिवाल.
आई मंडी मंडी
हे बघा, एकही दिवाल अशी चांगली नाही आहे माझी वाली.
मंडी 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 मंडी
आहे हम्म? पूर्ण जेवढ्या दिवाली आहेत ना तेवढ्या सुद्धा माझे.
थंडी मंडी मंडी थंडी मंडी मंडी
हे बघा यांचं खेळणं, नुसते दोघं जण खेळत राहतात, नुसते पसारा आवरावं लागते मला, दिवसभर पसारा आवरावं लागते या दोघांना. यांना आता मी मारत, मा दोघांना मार देऊ?
ना ना ना.
आ? हम्म? तुम्हा दोघांना हॉस. तर बघा मंडळी, हे दोघं नमुने मला एवढे पागल करतात, मला काम करायची इच्छा नाही होत, मला माझे काम करायची इच्छा नाही होत आहे. या दोघांना काम करायला लावते. करा. ए रिदो, चल तू भांडे घास, ए तू कपडे धु, हा, आणि मी झोपते आता, ठीक आहे?
नाही. ना
नाही, तुम्हाला दोघांना काम करायला लावते, दोघांना काम करायला लावते आणि मी झोपते आता.
ना ना.
हा? तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
माझ्या वाटला आम्हाला असं सांगा
आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड
तसंच लाईक करा अँड शेअर करा, सबस्क्राईब करा, बाय करा.
thank you.